नेहमी सजग असलेलं एकमेव व्यासपीठ, भारत न्यूज फोर्टी फोर, बातमी तीही बिनधास्त.
पनवेलमधील सुकापूर येथील साक्षी पार्क दोन मध्ये ओजस मनोज महाडिक या चिमुकल्या भाविकाने आपल्या कुटुंबासह गणरायाचं विसर्जन करत भाविकतेचा सुंदर अनुभव घेतला. यंदा महाडिक कुटुंबाने गणपतीची स्थापना अगदी वेगळ्या आणि अनोख्या पद्धतीने केली होती. स्थापनेपासूनच शेजारी व नातेवाईकांच्या उत्सुकतेचा विषय ठरलेल्या या गणेशोत्सवाचा समारोपही तितक्याच भक्तिभावात आणि आनंदात झाला. गणपती विसर्जनाच्या या सोहळ्यात ओजस सोबत त्याचे वडील मनोज महाडिक, आई विशाखा महाडिक, काकी वर्षा साळुंखे आणि ताई दुर्वा साळुंखे उपस्थित होते. संपूर्ण कुटुंब एकत्र येऊन बाप्पाला निरोप देताना भावनिक क्षण अनुभवले गेले. घरगुती वातावरणात भक्ती, संस्कार आणि कुटुंबियांच्या एकत्रिततेचा सुंदर संगम दिसून आला. ओजस या चिमुकल्याच्या सहभागामुळे विसर्जन सोहळ्याला खास आकर्षण प्राप्त झाले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा भारत न्यूज फोर्टी फोर, सत्याचा प्रकाश, बातम्यांचा विश्वास.